सध्या भारताच्या दोन्ही बाजूला म्हणजे पूर्व आणि पश्चिम बाजूला मोठी वादळे आहेत. सायक्लॉनिक परिस्थिती तयार झालेली आहे. लो प्रेशर एरिया तयार झाल्यामुळे अजूनही पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. पूर्वेला विशाखापट्टणम, चेन्नई साईडला खूप मोठं वादळ चालू आहे. त्यामुळं पूर्व बाजूने आपल्याकडे पश्चिम बाजूला पण खूप मोठ्या प्रमाणात ढग येत आहेत. तसेच पश्चिम बाजूला अरबी समुद्रात मुंबईच्या बाहेरसुद्धा वादळ आहे, ते थोडंसं पश्चिम साईडला चाललेलं आहे. परंतु आपल्याला पूर्व बाजूने अजूनही उद्या परवा चांगला पाऊस येण्याची शक्यता आहे. त्याने काल जसा पाऊस मोठा एक झाला होता बऱ्याच आपल्या भागामध्ये, तसा अजून एक मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे.